आली आली आली, तू डायरेक्ट वरील, तू डायरेक्ट वरील. हो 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 हो, कडक. पाव ती बघ कती आलेली बघ, पटकन झोपला बघ, कती झोपलाय vana, डायरेक्ट झोपलाय. काठ्या मोरल्या आपल्या. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो मंडळी. तर आज आपण पकडलाय vana, डायरेक्ट खाडीला vana पकडलाय. वाण्याने मावरा दंभ असेल, कारण मावरा उडत होता ऑलरेडी. vana पहिला उभरताना दाखवून तुम्हाला, त्याच्यानंतर vana झोलो आपण, त्याच्यानंतर बघू, त्याच्यानंतर बघू पुढची प्रोसेस काय, जसा भेटेल तसा करू. फक्त तुम्ही बघा मावऱ्याची मजा घ्या, ज्या मावरा असणार आहे. चला आता आम्ही जातो vana उभराला. सरदार चला, vana उभराला तर सुरुवात करतो. तर तिकडे बघताय दादाने आता पदर उचलायला सुरुवात केली, वाण्याचा पदर. आता वर्षी आणून आणून नाखवा इकडं नाखवा तिकडं. गरम आहे ना एकदम
मजा येत असेल मजा.
का, पूर्ण अशी डायरेक्ट खाडी अडवली.
हे विष्णुदाय बांध.
सकाळी लवकर येऊन बाईने येटी करली वाणापूरला ना. आता आपण स्वतः वाहनाने उभरायला सुरुवात केली. तिकडे बघताय दादा तिकडं उचलीत चाललाय, हेटी तिकडे आपण गारले हेटी उचलीत चाललाय ना. काकूसकडे बांधते काकूस, पटकन उचलून होईल, 5 मिनिटांनी लागत उचलायला vana.
दोरी तुटली का?
दादा तिकडे पूर्ण शेवटपर्यंत आता उचलत उचलत गेलाय. एकदा तरता गेला म्हणजे ओके काम. vana खारीचा vana बघताय जवळ जवळ आता ये टोकावा आलो आपण. पूर्ण vana आपला उचलून झालाय. तर बघताय आपला पूर्ण vana उभरून झालाय आणि हळूहळू आता मावरा पण वानवा समजायला सुरुवात पण झाली. लगेच आणि फिरल्या फिरल्या हा आला आमचा vana उभरून. तर बघताय आता जोराला केली सुरुवात, जोराला सुरुवात आणि मावरा पण आता हळूहळू यायला सुरुवात.
झाली बोनी कडक. तो बघ.
सांग जरा तुला.
चला हा मावरा एवढा झाली सुरुवात.
ए बोधी आली, बोधी आली. मावऱ्या ना मोठी वाट बघ कधी लागल. तुला ना वाण पक्का लागतोय. और आता येईल बघ.
जस्ट पाणी फिरलाय आणि थोड्या वेळातच लगेच पाणी जाम टाकलाय. मात्र बघताय नाखवा हजर आहे, कवा उरी मारतय तो बघला. याला बोलता नजर. पटकन मारला झोला. आलाय आलाय.
उऱ्याने झोल्या नाही आल्या पाहिजे, दादा बार बार आल्या पाहिजे. ये
असते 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 फिरत फिरत येते तुझ्या जवळ. आला आला हल्ला वाना तर जेला माग.
समजेल येते का
हाय हाय हाय. हॅलो हॅलो. आता वट टाकलाय तसा बघताय मावरा वानव येते.
तर त्यांना आता त्याला वरच्या काट्या खाली करायला तो डावल्याने उडणार, वर्षीने उडणार. आता आतमध्ये झालं ना, ही असली तर वरती उडत साला.
हा खाली खाली करायला आला आला. तिकडशी आली बघ, तिकडशी येत ना आजशी आजशी एक आपलं काका दादू झोलतोय. मग ती इकडं असते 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 ती कसनी मोठी बघ. औश आली आली आली. तो डायरेक्ट वरील, तो डायरेक्ट वरील. ओ हो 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 कडक. आला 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 मावरा वानव आला.
इतकं लायला खालशी, इतकं लायला खालशी.
दादा एक जीपीएस फोटो.
हॅलो हॅलो झुरी झुरीत राहावं लागतंय. मावरा कसा येत आहे मोठा मोठा मावरा येते जवळ. तो बघ बोईट मावरा येऊ लयच हुशार. कती उऱ्या मारशीव शेवटी काय हाय वानवच आहे उऱ्या तुमच्या.
पहला ही लेफ्ट मारने का, पहला ही लेफ्ट.
तेव्हा आला मोठा आला बघ.
हाँ तो इधर ही गाड़ी है, देखो व्हाइट कलर का.
हा यो झ्या अर्धा किलो,
व्हाइट कलर का अपने मामा का गाड़ी है, पापा का.
यो झ्या अर्धा किलो.
हाँ.
तो बघ
पेशला बरं आणते लाख रा
तो 1 किलोचा उरला.
रुपेश आहे ना त्या
तो असून डायरेक्ट यो आयटम भारी झाला, यो आयटम भारी झाला.
चालचा चालचा
हा
एक जाताना दुसरी दिली.
मी नाही उरी मारा बाबा, खाली का नाही पाहिजे.
कुठे त्यांनी आहे ना जावला
सोडली पप्पा.
आय बांधलेले आहे यार. कचरा जाम इथे वर्षी.
अरे असं झटकू नको बस, अशी ठेवायची येतं मग त्या. असं झटकू नको मग येईल त्या. होते मावरा.
हो ती बघ कती आलेली बघ.
दोन आले.
दोन हात आलं
चारू टापा नाका.
खरं ते ना कोणी बघ काही नाही नेला. टी शर्ट मध्ये काढून आणली.
चारू टापा गेली बिजी.
वानव कधी आलाय म्हणली.
मोठा मारा का?
मोठा सगळा मोठा मोर आहे.
चारू टापा द्या.
नाही मोठा मोर आहे सगळा आहे बघ.
आपण चाललाय नाका तकडे.
ते सगळं औशी मावर आहे. टी शर्ट मध्ये आणलं.
मग काय करू?
मग त्याला पाणी जर जास्तच टाकलंय, पाणी एकदम खाली बसवलंय, पर्याय नाही कारण लय पाणी टाकलंय. काठ्या बघ अशा लावल्या.
आवरा पाणी झालं पाहिजे, मग बरोबर असतो.
थोडी सोडतो त्या. लो डांडूक दे बाहेर टाकायला.
हो तसलं लय मोठा आहे आवरा मोठा जर परला वाणन तो वरीच नाही होती पहिले. हाक मार.
अंगावर घेऊ नको ना, अंगावर घेऊ
आली दोन चार टापा.
असंच म्हणते दोन आल्या.
अरे कसनी आली बघ. वाना बघताय डायरेक्ट लेवलला झालेली. आवरा लोड आलाय काठ्यांवर. हा ती जा अर्धा किलो. ते आत बघ डायरेक्ट बघ झोंबाट. हा मोठा मोठा उमालतय. वाना बघताय डायरेक्ट आरवा झोपलेला आहे काठ्या आमच्या. बाजूला यायला बाजूला यायला. जरा आपलं एक माणूस आतमध्ये झोलतंय. आली डायरेक्ट आत वाटतं. तो उरून डायरेक्ट आत येतो ना वरीन.
चल आता डायरेक्ट राहील तो, कारण आता डायरेक्ट मधींशी बघताय झोपलाय वाना, डायरेक्ट झोपलाय.
पण झोपते.
काठ्या मोरल्या आपल्या, दोन मोरल्या त्यांच्या मधींच्या, आता बाकीच्या दोन अंश निघायच्या तयारी नात.
हे बोल रहे वो चले गए, हम क्यों रहे.
दूध आहे नाही. दूध जाणं कर.
हे बघ मस्त सगळ्या मावराची साईज बघता, एकदम जबरदस्त साईज होती, सगळा मोठा मोठा मावरा होता.
बोलू काट्या पहिले रस्ते करा.
काठ्या आपल्या झोपल्या ना बहुतेक, ते बघ, पटकन जोडला बघ ते
कडा आणला आता.
पिशवी पिशवी नेते.
गेलं बरं आहे.
हे बघ जिटांच्या आजची पेटी दिली, अकरा आमची पेटी मोरली,
नाही, पेटी भरली.
तिला एक आली तुला भेटायला बघ.
भरली.
वरती चल आयलो त्यांची.
चलो
ती बघ किती मोठी आहे बघ पुरीन
जाणार नाही आपण.
चलो.
ते त्याचे.
इकडं उठते ती. त्यांची काय जागा नाही. नाही बाया सारा तो काही
अभी शाम को
याचं वजन आहे, दुकानात जाते का?
हा फक्त आता पाणी सुकला तेव्हा मी आलो आणि वाना डायरेक्ट आपला अख्खा खाली झोपलाय, त्याला उठवतो ना आता.
अरे जा ना.
मला बोलला
थांब, त्यांची जाणार नाही.
नाही ना, रान बघ.
लई लईच आहे, पूर्ण झोपलाय बघा.
मी तर काय करते विचार काय माझा चालू आहे, डायरेक्ट खाली सोड.
म्हणजे मग अशी तो आडवा झाला, तो डायरेक्ट आडवाच झाला. हे बघा डायरेक्ट आडवाच झाला, सगळा गेला वर्षी.
तर काय करणार
काय करणार
आता, गप बसणार.
तर असा लागलाय आमचे धंद्याचा वाटोला आज, पूर्ण वाटोला लागलाय, पूर्ण वाणा बसलाय खाली.
सोड.
या असं पण असतं, तुम्हाला नेहमी नेहमी मावरा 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 दिसतं, पण या अशी परिस्थिती असतं. आता बघताय सगळा वाणा झोपलाय, तर तो धुवाला वाणा साफ करायला तिथे मेहनत पुढं आहे, पण त्याच्या आधीची मेहनत केलेली आहे वाणा कुटासाठी उभरासाठी, ती मेहनत जाम असतात, ती मेहनत पण अधिक नाही. तर या गोष्टी पण असतात का तुम्हाला वाणा फुकट पण जातं, मावरा रोज रोज नाही भेटत, असं असतं. चला हे असं असतं.
केलास
कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आपली व्हिडिओ.
अशी असते, अशी परिस्थिती असतात नेहमी नेहमी.